जुने पण झालं तर पटापट. हे बघा, हे बघा, बघा बघा, या या तुम्ही या. बघा, हे आपण जुन्या पद्धतीत आहे, जुनं ते सोनं बोलतात ना, ते यासाठी बोलतो. हे बघा, सगळं जुन्या पद्धतीने आम्ही असं लहानपणी बघायचो. आता ह्या पोरांना काय बघायला मिळत नाही गोष्टी, त्यांना आता हँड वॉश वगैरे दिलेले आहे. किंवा ही चूल बघा, आपल्या गावाकडे तुम्ही जाल ना, हे असे चुलीवरती जेवण असतात, मटन चिकन. चुलीचं जेवण एकदम टेस्ट असते, टेस्टी असते भरपूर. चपात्या लाटतोय बघा. आता ही पुढच्या वेळी कामं करावं लागतील. आता काही दिवसांनी बायका मिळणार मुश्किल झालेलं आहे. तुम्ही सगळं.
अरे सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग? सुंदरी सुंदरी हा हा, ती पोरगी ट्रेंडी पाहिजे, LV Prada Fendi, फक्त संजू.
तर आता जरा वेटिंगवरती आज आम्ही. आता रविवारी आज गर्दी भरपूर आहे, तर आता आम्ही हा वेटिंगला. तर आम्ही आतमध्ये जाऊन पण एवढे व्हिडिओ बनवतो शेअर जेवण वगैरे. तर आता आम्ही यांचं मध्ये Sindhudurg Kinaara हा यांनी असं बनवलं आहे हे सगळे वगैरे. इकडे तुमचं हे आपण रेट टाकूया ना, आमच्या हे रेट आहे सगळे.
ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अगं मारतीन कोली हानल्यान गोली ग चल जाऊ बाजारी.
सिंधुदुर्ग किनाऱ्याचा ॲड्रेस पण दिला आहे, ॲड्रेस दाखव. पाचपाखाडी ठाणे. त्यांचा मोबाईल नंबर पण आहे, मोबाईल नंबर लिहून घ्या. हे डोंबिवलीला पण यांची ब्रांच आहे, पाचपाखाडी ठाणे आणि सावरनगरला पण आहे. दोन ठाण्यामध्ये दोन ब्रांच आहे यांच्या. आणि हा यांचा ॲड्रेस आहे, हा यांचा ॲड्रेस पण दिला आहे, हा तुम्ही बघा ॲड्रेस आहे. तर आता आपण जाऊ आतमध्ये बघूया जेवण कसं आहे ते आपण तुम्हाला सांगूया. खायला फर्स्ट टाइमच आलो इकडे, ठाण्यामध्ये हॉटेल आहे. तर चला आपण बघूया आता हॉटेलला आपल्या जागा मिळते का. रविवारमुळे गर्दी जास्त आहे आज. आज मॅच.
कला ग पारू करतेस यो नखरा, चल जाऊ बाजारी. चल ग पारू आयली ही हिरो कर बाजारची तयारी, नसर्ग्याची टोपली माथ्यावर घेऊन इकूजा बाजारी.
सरगांनी हलवा ताज है मावर पारूच्या पल्ल्यावरी, भिंगांनी पाला काटेरी मावर दिसतय सोनेरी. सरगांनी हलवा ताज है मावर पारूच्या पल्ल्यावरी,
लिफ्ट आहे ना, ये ना.
मोबाईल घेऊन चला, बॅग घेऊन चला.
भिंगांनी पाला काटेरी मावर दिसतय सोनेरी.
चावी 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 खिशात टाक, तुझ्या खिशात टाक. जाऊन दे बाय.
रे काका ताज है मावर पारूच्या पल्ल्यावरी, अरे कोलियो नाकवा दर्यांची हानतय मावर सोनेरी.
लिफ्ट पण दिली आहे लोकांनी. हॉटेलमध्ये लिफ्ट आहे. फर्स्ट टाइम बघतो. फॉरेनर आला तर हॉटेल आहे ना. तर लिफ्ट आता आम्ही चाललोय. ग्राउंड फ्लोअर आहे, आम्ही चाललो फर्स्ट फ्लोअरला वरती.
मी हाय कोली सोरील्या डोली मुंबईच्या किनारी, अग मारतीन कोली हानल्यान गोली गचल जाऊ बाजारी.
फर्स्ट फ्लोअरला बघू, वरती चालू नाही केलं बहुतेक. तिथं आलं तर व्हिडिओ बनवू वरती ग्राउंड फर्स्ट टाइम ग्राउंड फ्लोअरला बघा. दोन फ्लोअर डी आणि वर. स्विमिंग वगैरे भारी आहे एकदम मस्त इकडे. आणि आता हे बघा, हे बघा, हे जरा झूम करून दाखव बघा मस्तपैकी. हे सगळं दाखव इकडे.
इथे पण आहे.
Sindhudurg Kinaara. बाबा खेकडा बघ झाला.
पप्पा, इथे पण आहे.
छान हळूहळू.
हे कसं बनवलं बघ ना.
अरे बाबू, हा वा वा, इकडे नंबर आहे.
हे कसं बनवलं?
बसू फोटो काढू.
या.
या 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 या.
इथे कसं आहे वरती?
ते बघ, तिकडे.
वरती ते माती. मम्मी, इथे काय?
ते फोटो काढू. इकडे
केळवण.
मराठी येते का वाचता तुला?
केळवण.
हा, तुला येते का वाचता मराठी? नाही येत ना तुला? किती लिहिलंय मराठी? तर मित्रांनो, आता तुम्ही बघा असाल, हे फर्स्ट फ्लोअर या लोकांनी अजून चालू नाही केलं, पण ह्यांनी असं मस्त घरगुती टाईप पण दिवाण वगैरे बनवलं खालती.
हे याच्यात तुम्ही बसून जेवू शकता वगैरे, पण आता सध्या बंद आहे बोलतात हे फर्स्ट फ्लोअर. तर आम्हाला खाली जाऊन जेवायचं, पण आम्ही त्यावरती व्हिडिओ बनवायला आलेलो आहे. तर तुम्ही बघता आता ह्याला नाव होतं केळवण. हे टोपलं आहे बघा जुन्या पद्धतीचं, भारतीय बैठक पद्धतीने आता भांडी बिंडी घालून बसू शकता इकडे.
केळवण झालंय वाटतं कोणाचं तरी इकडे.
हे केळवण म्हणजे हे काय माहिती नाही, केळवण म्हणतात.
नाही केलंय केळवण म्हणजे जेवतात ना लग्नाच्या आधी.
जेवताना केळ्याच्या पाण्यामध्ये जेवतात ना मग केळवण, ते ही दोन्ही स्टाईल आहे अशी. आणि हे टोपलं बिपलं लावलं आहे मस्तपैकी, छान असं इंटेरियर यांनी बनवलं आहे. तर जेवणाची टेस्ट कशी आहे ते आता आपल्याला कळेलच. त्यांची जेवणाची टेस्ट कशी आहे तुम्हाला सांगतो मी. मस्त असं बनवलेलं आहे. हा अजून यांचं कमिंग सूनमध्ये वाटतं हा लॉन्च नाही.
चला बस ना तिकडे.
इथे मस्तपैकी आम्ही फोटो व्हिडिओ वगैरे बनवतो वगैरे, ब्लॉग वगैरे करतोय.
दाखव.
तर छान असा Sindhudurg Kinaara हॉटेल आपण एक्सप्लोर करतो ठाण्यामधला.
स्कॅनर.
त्याचं कसं आहे चांगलं, तर तुम्ही पण या Family Restaurant आहे आणि चांगलं आहे मला वाटतंय. तर जेवण मला वाटतं चांगलं असेल, थोडं कॉस्टली आहे पण चांगलं असेल.
पाठी नंबर पण आहे इथे.
हे अजून नाही, मागे नंबर पण आहे.
इथे पाठी नंबर पण आहे.
चल आता आपण आपलं जेवण ऑर्डर, मी जेवण ऑर्डर केलेलं आहे. आता जेवण येईल थोड्या वेळामध्येच. आणि हे वरती बघा, हे जुन्या पद्धतीचे इथे वरती अजून जागा आहे इथे वरती भरपूर.
पक्का या तुम्ही इकडे.
आता बघा अशी जुन्या प्रकारची भांडी आहेत, अशी अशी तांब्याची भांडी सगळी बघा. ही पितळ आहे, हे पितळेची भांडे बघा, हे पितळेचे. बघा, ही समई आहे पण आरती पण बघा तुम्ही अशी समई आहे, छोटी समई आहे.
दीदी कुठे गेली? दीदी
त्याच्यामध्ये कमेंट वगैरे पाणी बिणी पिऊ शकता तुम्ही. नाही हे अगरबत्ती लावायचं बघा, हे म्हणजे अगरबत्ती लावू शकता तुम्ही याच्यामध्ये.
बघ ना, पाणी इथे असं
हे बघा, हे करंजा करायचं पण, हे करंजा करायचं बोले आहे ना फराळाला आता करंजा नाही, बहुतेक एक पान बिनच आहे बहुतेक कदाचित. मला वाटलं का ते पान बिन ठेवतात जुन्या पद्धतीने, असे खातात सुपारी तंबाखू मळतात ना लोक, ते वाटलं मला. तर हे छान असं हे दिलेलं आहे की वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या जुन्या गोष्टी सगळ्या ठेवल्या. हे निरंजन, हे निरंजन आहे. आणि सगळे इथे पण वरती पण दिलं आहे छान असं. आणि ते चालू नाही झालं, हे बंद आहे ना हे?
ॲक्च्युली खाली भरलं की चालू करतो.
वरती आता बसू शकत नाही, चालेल ना?
नाही, बसू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
आपलं काही घाई नाही आहे.
हां, नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही.
खाली पण भरलेलं आहे, वरती पण आता चालू आहे त्यांचं. आज आहे आपलं लेडीज वर्ल्ड कप पण आहे इंडिया आणि साऊथ आफ्रिकेचा. तर आम्ही आपले जाऊन बघणार आहोत.
झिरमिर झिरमिर
तर हे बघा छान असं इंटरव्ह्यू बनवलेलं आहे बघा.
करी
हे आज तुम्ही प्रसन्न व्हाल इकडे, जेवण चांगलं आहे.
सजना
आणि इंटरव्ह्यू मस्त जुन्या पद्धतीने बोलून मला आवडलं इकडचं. आणि हे असं बघायला मिळत नाही आजकाल आपल्या जुन्या पद्धतीचं. बघा हे कंदील बघ, हा जुना लॅम्प आहे बघा, हा जुन्या पद्धतीचा.
निशाणा
हा पूर्वी लालटेन बघा, लालटेन ह्याला हा असा पूर्वी यायचा.
दिसला ना.
पूर्वी हे इलेक्ट्रिक वगैरे काय नव्हतं, लाईट बीट काय नव्हतं ना, त्यावेळेला हे असं असतो आपण त्याला हे द्यायचे, वात लावायचो वात.
झिरमिर झिरमिर पाऊस धारा, फिर फिर करी मदनाचा वारा. येना सजना येना, निशाणा तुला दिसला ना, निशाणा
सूप पण आहे इकडे.
तुला दिसला ना.
छान बल्ब पण मस्त आहे बनवलं जुन्या पद्धतीचे सगळे लॅम्प आहे. छान असे बल्ब पण आहेत इकडे बघा, मस्त डिझाईन केलं आहे यांनी. सोनं ते सोनं म्हणून बोलतात ना, ओल्ड is gold. असं हे सगळं बघायला गेलं आम्हाला. जेवण पण मला असं वाटतं चांगलं असणार. आम्ही आता भारतीय मांडी घालून जेवत बसतात. आता नेहमीच आपण जेवतो मुंबई कोकणात, त्याच्यात थोडं काय वेगळं आहे, युनिक आणखी. चला तर आपण जाऊया तिथे. आणि कोकणी कोकणी पद्धतीने आहे सगळं. कोकणाकडे असं असतं सगळं
भिजली पाने वेली आसमंत
तर आम्ही खाली बसला होतो, पण आता आम्ही खालचा कॅन्सल करून वरती ऑर्डर मागवले. तर आम्ही आता वरती बैठक करतो आणि जेवतो तिथे.
अंगी फुलनी आला रे वसंत
ते आता येतील थोड्या वेळ जेवण घेऊ, तर आपण जाऊ तिकडे आता. चला आपल्या आसनावर.
भिजली पाने वेली आसमंत अंगी फुलनी आला रे वसंत प्रीत जली भिजनी तू येना, अलगद मज हृदयासी घेना, येना सजना येना निशाणा
हे पण खाली बघतात ना इकडे सर्व बायकांची कामं करतो सध्या.
तुला दिसला ना, निशाणा
अरे ते कोकणी कुठे गेली?
तुला दिसला ना.
इकडे ना, हे बघ, हे करताना हे बघ.
बघ सगळं.
दोन दोन.
हा खेकडा पण आहे, खेकडा.
असं असं पाट्याने असं असं.
कर ना जेवण कर ना जरा,
जेवण.
जेवण कर. हे कुठं फोकायचे कोकणी
हरिणी आली दारी धुंद होनी,
दाखव, चूल दाखव. आता ना
हो ना तूच शिकारी डाव टाकुनी.
असा कर, असं पकड नाही, मार असा पकड ना, फोटो काढतो फोटो.
हरिणी आली दारी धुंद होनी,
आपलं जेवण आलेलं आहे. सुरमई काय सुरमई ना, सुरमई आलेली आहे आपली.
हो ना तूच शिकारी डाव टाकुनी. नेम असा धरुनी तू येना, सावज हे तू वेधून घेना, येना सजना येना निशाणा तुला दिसला ना,
आता मोबाईल ठेवून दे जरा,
निशाणा तुला दिसला ना.
बस झाली.
सावज होई शिकारी जादू पाहुणी, घायाळांची प्रीती आली रंगुनी. सावज होई शिकारी जादू पाहुणी, घायाळांची प्रीती आली रंगुनी. नयनांचे शर मारू नको ना, प्रीत फुला तू जवळी येना येना सजणी येना. निशाणा मला जमला ना, निशाणा मला जमला ना.
झिरमिर झिरमिर पाऊस धारा, भिर भिर करी मदनाचा वारा.
येना सजणी येना निशाणा मला जमला ना.
निशाणा तुला दिसला ना,
ओ निशाणा मला जमला ना.
निशाणा ला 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 ला.
निशाणा.
निशाणा.
तू तू पण खा ना.
चिंब पावसान रान
मला जास्त दे वाली पातळ.
ही बघ,
झालं आबादानी.
पातळ जास्त.
चिंब पावसान रान झालं आबादानी. झाकू कशी पाठी वरली, झाकू कशी
चांगलं हवंय.
त्याची
पाठी वरली. चांदन गोंदनी बाई, बाई चांदन गोंदनी.
वा वा, सारा वडा खायला लागले बाबा. साराची सुधारणा आली सारामध्ये काहीतरी.
झाकू नको कमळन बाई एकांताच्या कोणी, झाकू नको कमळन बाई एकांताच्या कोणी.
पिझ्झा सोडून वडा खायला. Very good, very good.
रूपखणी अंगावरली, रूपखणी अंगावरली, सखे लावण्याची खाणी, लावण्याची खाणी.
तर मित्रांनो, आता आपला हा जेवण आमचं झालेलं आहे लंच. तर ह्याचं नाव आहे किनारा, सिंधुदुर्ग किनारा. जेवण चांगलं होतं. तर आम्ही चिकन थाळी मागवली होती विथ वडे आणि एक्स्ट्रा भाकरी मागवली तांदळाची नेहमीप्रमाणे.
चिंब पावसान रान झालं आबादानी.
आणि आम्ही तांदळाची भाकरी खातो तिकडे. ते ज्वारीची भाकरी नव्हती, मला ज्वारीची भाकरी खायची होती, नव्हती. ठीक आहे. तर आम्ही इकडे एक चिकन थाळी मागवलेली, वडा थाळी, प्लस आम्ही इकडे सुरमई मागवली. सुरमई म्हणजे थाळी नाही मागवली, सुरमई एक्स्ट्रा मागवली, एक्स्ट्रा चपाती, मग राईसचा जमा आणि सोलकढी पण चांगली इकडची. जेवण एकदम सुंदर जेवण इकडचं. साराही आमची नुसतं नाचते इकडे मगापासून आणि ब्लॉग पण बनवले भरपूर आम्ही तिकडे. तर चला आता आम्ही जातोय. म्हणजे मस्त असं आमचं जेवण झालं आहे सिंधुदुर्ग किनाऱ्यामध्ये. तर चांगलं असं जेवण आहे.
आता डायरेक्ट घरी.
तुम्ही पण एक्सप्लोर करू शकता. इंटरव्ह्यू पण चांगलं यांनी बनवलं मस्त वरती आम्ही. तर चला आता बाय बाय, गुड बाय.
आणि हा नंबर पण आहे,
हा नंबर पण आहे, साधा पाण्याने बनवलं ब्लॉग.
3 3 नंबर आहे.
चला आता बाय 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 कर, बाय बाय बाय.
बाय.
चलो बाय, चलो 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 बाय. मित्रांनो, मला आता पोलिसांनी पकडलंय आणि मला इथे जेलमध्ये टाकलं.
ए नको रे असं व्हिडिओ.
मित्रांनो हाय, मला आता पोलिसांनी पकडलं आणि जेलमध्ये टाकलंय. आता मी जेलमध्ये आलो आहे. हे सिंधुदुर्ग किनारा जेल नाव आहे, जेलचं नाव आहे सिंधुदुर्ग किनारा. आणि मला भेटायला आले मला हे सगळेजण. बघा तुम्ही, मी जेलमध्ये अडकलेलो आहे आणि मला भेटायला आलं जेलच्या बाहेर. हे सगळे मला जेलच्या बाहेर भेटायला आले मला हे लोक, सारा बिरा. ठीक आहे, ठीक आहे सारा, बाय बाय. चला कोणी सोडवा जेलमध्ये, सोडवा मला.
झाकू नको कमळन बाई, झाकू नको कमळन बाई, सखे लावण्याची खाणी, लावण्याची खाणी. चिंब पावसान रान झालं आबादानी. अरे हैया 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 वार माझ्या वाघिनिया. तुझ्या डोळ्यांच्या सादीत सावल्यांची राणी, पाण्यामंदी झिम्मा धर आबाळस्मानी. तुझ्या डोळ्यांच्या सादीत सावल्यांची राणी, पाण्यामंदी झिम्मा धर आबाळस्मानी, आबाळस्मानी, आबाळस्मानी. पाण्यामंदी झिम्मा धर आबाळस्मानी.
झाकू कशी पाठीवर झाकू कशी पाठी बरली, चांदन गोंधनी बाई बाई चांदन गोंधनी.
चिंब पावसान रान झालं आबादानी.
अंगावरी थरथर.